नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय हायड्रोजनेटेड वस्तूंचे सेवन करणे आरोग्यासाठी चांगले राहील. वृषभ राशी भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय लव लाईफला चांगले ठेवण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा गुच्छ तांब्याचा जारमध्ये ठेवून घरात ठेवा. मिथुन राशी भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय शंकराची पूजा केली तर आरोग्य चांगले राहील. कर्क राशी भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय तुम्हाला तुमच्या जोडीदाराला भेटण्यासाठी वेळ मिळणार नाही. तुमच्या थोड्या मदतीसाठी साखर दही खा. सिंह राशी भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय फळे आणि रोटी ठेवण्यासाठी बांबू, ऊस टोपली किंवा ट्रेचा उपयोग करा. हे उपाय कौटुंबिक जीवनातील बाधा दूर करण्यासाठी मदत करतील. कन्या राशी भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय भगवान शिव किंवा पिंपळाच्या झाडाजवळ दोन ते तीन लिंबू ठेवल्यास आरोग्यशुद्धी वाढेल. तूळ राशी भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय घरात निळे पडदे लावून सकारात्मक परिवाराचा अनुभव घ्या. वृश्चिक राशी भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय उत्पन्नाच्या प्रवाहामध्ये वाढ करण्यासाठी देणगी द्या आणि मधाचे दान करा. धनुराशी भाग्यांक नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय हनुमानाची प्रार्थना आळस दूर करून तुमच्यामध्ये साहस आणि उत्साह करू शकते.
मकर राशी भाग्यांक नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, चांगले आरोग्य प्राप्त करण्यासाठी अल्कोहोल आणि मांसाहारी अन्न खाऊ नका. कुंभ राशी भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, चांगले आर्थिक जीवन राखण्यासाठी थोडेसे बासमती तांदळासह चांदी कपाटात ठेवा. मीन राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, चांगले आरोग्य ठेवण्यासाठी दूध आणि तांदळाने धुवून जमिनीत तांबे किंवा चांदी दफन करा आणि त्याच घराच्या बाहेरच्या रोपावर दूध आणि तांदूळ वाहा. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.